तो भजी चालतो बघा, असा हात काढतो मंचुरियन, तसं काढून दाखवा ना. ते तसं ए- एक बोटानी काय असा हात काढून.
अधिकार सिद्धे अद्य दिने विवाह संस्कार अंग भूत समागमे वृषभस्थो यजमानस्य.
पचास तोल्याचा हार घातलाय मस्तपैकी चिन्मय दादाला.
साजूक तुपात नाजूक चमचा, चिन्मयरावांचं नाव घेते, आग्रह तुमचा.
तर काहीच आता घेतलंय शिरीट काढायला. आपल्या इकडं रात्री काढतात, पण आता इथं दुपारी काढतात. बघू शकता सायराज बसलाय आणि आम्ही आमची टीम इकडे बसलेली आहे. हॅलो गाईज, युट्यूब चॅनलवर तुमचा सर्वांचा मनापासून स्वागत आहे. चला तर आता मी चाललोय साईराजचे पापड्या ना, तर चला रेडी झालोय मस्तपैकी, पप्पानी मी चाललोय. मग चला जाऊ आपण डायरेक्ट खारेगावला. आता दोन दिवस तिकडे होतो नवरी मुलीकडे, म्हणजे साईराजच्या नवरीच्या इकडे, राज साईराजच्या इकडे तीन दिवस इकडे. बघूया कसं होतं, काय डेकोरेशन वगैरे केले ते तुम्हाला बघायला भेटेल. मस्त असं असणार आहे. उद्या ऑर्केस्ट्रा सुद्धा असणार आहे. तर सर्व जेवढे पण आपले पालखीचे पदयात्री असतील ते येणारच आहेत. सर्वांना मी मिळवण्याचं काम करणार आहे. बघूया कोण किती जण भेटतात, कारण की कसा मी शूटमध्ये असेल, भेटतील ते दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. गाडी काढतो आणि लगेच पोचतो नाईन्टी फीट रोड खारेगाव येथे. पोचलो तर इकडे तयारी चालू आहे, बघू शकता. हाय गाईज, कसे आहेत सर्वजण? तयारी कुठपर्यंत आलेली आहे? झालेली आहे. मी चाललो मायरोलीला, चाललो मी आता, चाललो मी आता. काहीच पोचलोय मस्त घरामध्ये. इकडे दौलारीन बाय आहे आपली, कलव्यावरून आलाय आणि इकडे चालू आहे तयारी मस्त. इकडं उकली पण आहे, जाता पण आहे आणि पाट पाट वगैरे सगळा तयार करून ठेवलाय. ह्यो काय मग, ह्यो मोठा पाट आहे ना, काय मला वाटलं पाट आहे. आम्हाला नाही विचारत कॉपी, एकट्या एकट्यानंच. या या, तुमचीच वाट बघत होतो, या लवकर आल्या तुम्ही. हा मग लगेच लगेच, हा मग नको राग नको यायला. हाय दीदी, हाय दीदी, कशी आहेस? इकडे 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 एक बघ, इकडे बघ, अरे हाय कर. तर काहीच बघू शकता इकडे फोटोशूट चालू आहे. हा तर बघू शकता, हे बघा इकडे पनीरचे तुकडे आहेत मस्तपैकी, इकडे पकोडा. आपण आता जेवणाच्या सेक्शन मध्ये इकडे बघू शकता मस्तपैकी तयारी चालू आहे. इकडे चायनीज वगैरे रेडी झाले, चिल्ली आहे, पनीर चिल्ली. पुन्हा आता आम्ही वरती चाललो आहे. खाली तर पूजा केलेली आहे, नॉर्मलीच केली. जेवढे जेवढे जातील तेवढे जावा. कसं वाटतंय आज?
खूप मस्त वाटतंय, चांगलं वाटतंय. पहिला दिवस लग्नाच्या कार्याची सुरुवात झालेली आहे, खूप मस्त वाटतंय.
तिला पाटूर चंदनाच्या, त्यावरी ठेविल्या घऱ्या धोतराच्या, त्यावरी बैसला नवरा साई राजा. तुझी कौतुका भगती तुझ्या या मावशा, तुझी कौतुका भगती. सूर्याची बारा गणेशाली सारा निघाली दारा बंगरी उलावते बारा गणेशाली सारा निघाली गेरू आयर देवा खंडराया घरी, दया खंडराया देव नवरा वाटे गेरू. त्याच्यातच लाव, Tandul बी व्हावा का अक्षता पण टाक थोडी थोडी. वाचा मानू गेरू हैर देवा गतरी पोटी, ती मागते त्यांना तिलाचा मानू गे साईराज बालाचा मानू गेरू हैर देवा गतरी पोटी. उभ्या राहा ना, उभ्या उभ्या राहा ना ताया तुम्ही. ते इकडे कर बैलाला उचल.
ताट उचल.
हा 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 फिर ना मग तशी कर, तशी कर. मग त्याला पायापासून हळद लाव. हा जा. हा, त्याला तर त्याला पायापासून पायाला हळद लाव. हा लाव लाव. वरती चढव.
हे तो लावायला
आता हा वरती चढव. हा, खालती नको, वरती चढव बाय, खालती नको. हा.
स्माइल सोबत कर दे.
लावा ना माता या घरांची वेन परचित्र आदिभक्ती माया मावश्या पाटच्या बहिणी. काय वैभवी घरांची बेन पर वैभवी करोले नवरा गोकुया. घरांची बेन पर वैभवी करोले नवरा पोकुया. आदिभक्ती माया नाही ती हा. आदिभक्ती माया मावश्या पाटच्या बहिणी. इथं काय काश्मीरा घरांची मेन पर काश्मीरा करोले नवरा पोकुया. आदिभक्ती माया मावशी हा? ले नवरा पोकुया. आदिभक्ती माया मावश्या पाटच्या बहिणी. उतरणीचं तिल Tandul नवरा पोकुया. आदिभक्ती माया मावश्या पाटच्या बहिणी. उद्याला ना टोप घालव मोठा बनवू. तिकडे घे आता, करोली तिकडे घे आता, तसंच करायला लागतं. जा बाय. आरतीचा ताट घे.
तर गाईज बघू शकता आता इकडे साईराम.
आता वडे काढायचा आता हे चाललेला आहे कार्यक्रम त्याचा.
वडे नाही, Papdya तलाचे.
Papdya तलायचा आहे. बघूया आपण आता त्यांना काय करतात तिकडे, जरा फिरवा.
चालू आहे, तयारी चालू आहे.
मग कशाला नाही करत नवीन नवीन? हे सिरियल प्रमाणे झाले, सिरियल प्रमाणे. सिरियल.
माहिती झालं तो माहिती का?
तुला मिळते विकत आणि समजा काही नसेल मिळलं तर काय नाही मिळत.
सायराम काय केलं तुम्ही आता?
हात घातला ना तेलामध्ये हात घातला. हम्म नाही
साईबाबा
काय नाही.
नाही, ते वरतीच होता, खाली नाही गेला. तो भजी चालतो बघा, असा हात काढतो मंचुरियन, तसं काढून दाखवा ना. ते तसं ए- एक बोटाने काय असा हात काढून काढायचं आपल्याला.
नाही तो हे केला नाही तो अजून गरम नाही आला तो गरम नाही आला अजून.
मग हेच बघू शकता इकडे चालू आहे फोटोशूट मस्त पैकी.
माइल्ड ठेव रे जरा. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
हो होईल नंतर.
हसा. एकमेकांकडे बघून, एकमेकांकडे बघून, एकमेकांकडे बघा. कॅन्डिड कॅन्डिड कॅन्डिड, एकमेकांकडे बघा. हा, हसा आता.
कोण कोणाकडे बघतं तेच कळलं ना त्यांना अजून. काहीच बघू शकता इथं मस्त आता कॅमेऱ्याची सेटिंग चालू आहे. पूर्ण लक्ष ठेवायला काय पूर्ण लक्ष ठेवशील ना, तीन दिवस पूर्ण लक्ष ठेवणार आहे. ओके चालू आहे सेटअप मस्तपैकी. टेस्टिंग चालू आहे म्हणजे अजून दिसतंय का मी? हे बघा लॅपटॉपमध्ये दिसतंय आणि हा कॅमेरा.
हो गया ना इधर इंडियन और चाइनीज मिक्स हो गया ना तुम्हारा.
तर गाईज दिवस दुसरा, सकाळचे वाजलेत बघा किती, सात पस्तीस झाल्यात. आता परत जायचं आहे. हे बघा मस्त असं उजेडलं पण. आता जायचं आहे, पेट्रोल टाकतो पहिल्या गाडीमध्ये. काल रात्री आलो तसंच सगळं केलं. काल रात्री थोडंसं शूट केलं आहे, म्हणजे आपला तांदळांचा कार्यक्रम. आता गणेश पूजन आहे, तो तुम्हाला दाखवतो. आठचा टाईम दिलाय, आठ साडेआठचा, पण मी टाईम टू टाईम पोचतो प्रत्येक ठिकाणी, अगोदरच जातो. तर चला डायरेक्ट पोचू परत लोकेशनला खारेगावला आणि दाखवतो आजच्या विधी. आज दुसरा ब्लॉग पण सेपरेट बनवेल, हळद घेऊन जाण्याचा किंवा त्याच्यानंतरचा हल्दीचा, तो कंटिन्यू बघा. आणि सगळ्यामध्ये हे आज माझा शर्ट दिसणार आहे, कारण की दोन तीन ब्लॉग लागोपाठ आलेत. पण लोचा काय झालं माहीत आहे का, वेगवेगळ्या दिवशी शूट केले आहे, दोन दिवसाआड दोन दिवसाआड, त्याच्यामुळे आणि ब्लॉग लागोपाठ पडतायत उलटे सुलटे करून. म्हणून फायनली पोचलो आता आपण लिफ्टमध्ये. आता टाकलंय सतरावा माला, सतराशे एकला जायचं आहे. बघू त्यांची तयारी झाली की नाही. आठ वाजता रेडी तर बोलेल, आठ साडेआठ पर्यंत, अर्धा पाऊण तास पुढे मागे झाला तरी काही फरक पडत नाही. तर जाऊ वरती, बघूया कशी काय तयारी चालली गणेश पूजनाची, दाखवतो तुम्हाला. काहीच आता चालू होणार आहे थोड्याच वेळात मस्तपैकी गणेश पूजन. तुम्ही बघा कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, दाखवतो तुम्हाला घरातला कार्यक्रम कसा काय होता.
बारीक सोल तुम्ही स्वर्गाशी यावा रामदास वर्म्या, तुम्ही स्वर्गाशी यावा रामदास वर्म्या, तुमच्या भाच्याचं वतनारी ते सोल, तुमच्या भाच्याचं वतनारी सोल. अशी यावा चिखल्या माकल्यान, तुम्हाला बसायला पाठू, तुम्हाला आमंत्रण आमंत्रण आचा, तुम्हाला मानू अगरबत्तीचा, तुम्हाला मानू हल्दीन कुंकवाचा, तुम्हाला म्हणू नवरे शायना शायना बालाचा.
अधिकार सिद्धे अद्य दिने विवाह संस्कार अंग भूत मुहूर्त कार्य आरंभे गणेश पूजन तथा च वरुणादि देवता पूजन तथा च कुलदेवता कुलस्वामिनी ग्राम देवी देवता स्मरण तथा च मुहूर्त पत्रिका पूजन तथा च विवाह दिने सर्व ग्रह दिने नवग्रह पूजन एक सर्वाणि सुप्रयागम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. मंगलमूर्ती मोरया. प्रार्थनापूर्वक नमस्कारां यथावकेशन कर्पूराराटिकं दर्शयामि. प्रदक्षिणा समागमे वृषभस्थो यजमानस्य सप्ते भवतु मंगलम. बाधा
पीठ भरवतो आणि पीठ आमलेला मस्त गोड लागतं एकदम. हा ते आम्हाला नाही माहिती, आता ते भरवतील करवल्या, भरवशाल का नाही?
तिकडे.
तर गाईज बघू शकता आता चालू आम्ही उंबराचा चालू झालाय कार्यक्रम. हा तर गाईज घेतलं आता मस्त उंबर बांधायचा आहे. उंबर तरी चला तर गाईज आता गेलेत उंबर आणायला. ताशाचा आवाज तर येतच असेल, तुम्हाला दाखवतो. बघू तिकडे आरती वगैरे करतील ते तुम्हाला दाखवतो. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. आजचा तो कालचा आणि आजचा मिळून एक ब्लॉग बनवणार आहे आणि नंतर मी नंतर बनवणार आहे हळद वगैरे घेऊन जाताना. चालू तर झाले विधी, चला पटापट जाऊ.
इकडे समोर बघा.
नाही, तिकडे न्यायचंय परत.
एक नंबर फेटा.
शास्त्रोक्त फल प्राप्त्यर्थं त्वम साईराज शर्मणा पुत्रस्य विवाह अंग भूत अध्यस्थाने मंडपादि देवता स्थापन पूजन अहम स्थापयामि. मैत्राय स्थापयामि, उमाय स्थापयामि, पशुवर्धने स्थापयामि, शस्त्रगर्भावगते आवायामि स्थापयामि.
तर काहीच बघू शकता, मस्त कपांचे हार आणलेले आहेत आणि हे लसूण. पचास तोल्याचा हार घातलाय मस्तपैकी चिन्मय दादाला. काहीच बघू शकता, हा आमलेला पीठ आहे, मस्तपैकी भरव सगळ्यांना भरव.
चिन्मय, तो नारळ फोडायचा, नारळाचं पाणी निघेल ना मंडपामध्ये, एवढं थोडं.
ए थोडी
ए दोन मिनिटं, दोन मिनिटं.
साजूक तुपात नाजूक चमचा, चिन्मयरावांचं नाव घेते, आग्रह तुमचा.
हा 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 हा. तर काहीच आता घेतलंय शिरेट काढायला. आपल्या इकडं रात्री काढतात, पण आता इथं दुपारी काढतात. बघू शकता सायराज बसलाय आणि आम्ही आमची टीम इकडे बसलेली आहे. चलो आपला काम चालू झालेलं आहे, निघूया लगेच थोड्याच वेळात. म्हणजे शिरेट झाल्यानंतर हलत घेऊन जाणार आहेत. तो ब्लॉग आपण सेपरेट बनवू. तर कालचा आणि आजचा मिळून एक बनवतोय आणि हलत घेऊन जाण्याचा आणि रात्रीचा हल्दीचा तो एक बनवतोय.
बसवावा त्यावरी बसवावा आली खंडरायाचे वार्ग वटनाग घेऊन आली विठ्ठल वर्मे वटनाग घेऊन आली राजश्री वर्माचे वार्ग वटनाग घेऊन आली कल्पना वर्माचे वार्ग सूर्य.
हा चल असा असा बरफ चोलून कसा व्हायचा सगळ्यांना माखव.
वाटी लाग शरद बदलवरा रूप दिसत सुंदर.
तर काहीच आता इथं उठण्याचा कार्यक्रम झाला, म्हणजे शिरड बोलतो आम्ही, तो झाला.
वाटी लाग शरद बदलवरा रूप दिसत सुंदर.
आणि आता चालू आहे त्याचा काहीतरी नवीनच प्रथा आहे, म्हणजे प्रत्येक गावात वेगवेगळं आहे. तर बघूया आपण.
कोऱ्या ग हळदीचा शरद सूर्य सूर्य तेजाचा.
पाच तांबे घेतल्यात, त्याच्यामध्ये पाणी म्हणजे जसं आपण नवऱ्याला नांदवतो ना सेम तसाच आहे. पण आता काय करतात ते मलाही नवीन आहे, बघा तुम्ही कंटिन्यू काय असतंय.
कोऱ्या ग हळदीचा शरद सूर्य तेजाचा. वाटीला नाही जास्त गरम आहे. वाटी लाग शरद नवरा रूप दिसत सुंदर.
तोंड बघा त्याचा कसा झालाय. चला तर गाईस आता थोड्याच वेळात आलाच जाणार आहे, म्हणजे तयारी तर झाले. चला आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.